लोक त्यांच्या नाराज आहेत. त्यांनी आम्हा लोकांचा शब्द पाळला नाही, हा लोकांना आवडलं नाही. आम्हा लोकांची साथ सोडली, भलत्याच्यावर गेले, मंत्रिमंडळामध्ये बसले, हे लोकांना आवडलं नाही. आता हे लोक सांगत असतात, खोटं सांगतात लोकांना. काय सांगतात? आमचे आणि पवारसाहेबांचे संबंध अतिशय गोड आहेत. ही गोष्ट अजिबात नाही. आणि जनतेला फसवलं. ते सांगतात, माझी बायको माझी बायको वर्षातनं एकदा भीमाशंकरच्या दर्शनाला येते आणि पूर्वीच्या काळामध्ये दत्तू भट्टी होते त्यावेळेला तेही तिच्यावर नेहमी जायचे. आता हा उद्योग ज्या दिवशी त्यांनी केला, आम्हा लोकांची साथ सोडली, चुकीच्या लोकांच्यावर गेली. त्याच्यानंतर माझी बायको परवा भीमाशंकरला गेली. मला माहीत नव्हतं, आल्यावर मी चौकशी केली, तुम्ही जाऊन आला? म्हणजे हो. तुमची व्यवस्था नेहमीसारखी नाही? म्हणजे नेहमीसारखी. म्हणजे मला काही कळलं नाही. ज्यांनी तुम्हाला सोडलं त्यांच्या दारात आम्ही गेलो नाही, आम्ही डायरेक्ट भीमाशंकरच्या दारात. हे त्यांनी सांगितलं. ते सांगतात, दिलीप सांगतात, निवडणूक आलं, पवारसाहेबांची माझ्याबद्दल काही बोलणार नाही. काय बोलायचे यांच्यात? त्यांनी बोलायला काय ठेवलं? काहीच ठेवलं नाही. त्यांनी एकच गोष्ट ठेवली, त्यांनी गद्दारी केली. आणि जो गद्दारी करतो, तो जो गद्दारी करतो त्या गद्दारांना शिक्षा द्यायची असते. 350 वर्षाच्या पूर्वी, 350 वर्षाच्या पूर्वी शिवछत्रपतींच्या नंतर संभाजी राजांची गणोजी शिर्क्यांनी गद्दारी केली, ती महाराष्ट्र विसरलेला नाही. गणोजीला आता सुट्टी नाही. ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही. आता एकच निकाल आहे उद्याच्या तुमच्या मतदारसंघाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा एकच शब्द तुम्हाला आहे की या निवडणुकीमध्ये वळसे पाटलांना 100% पराभूत करा. करा. हेच सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो हॅलो. 84 वर्षाचा योद्धा नाही कधी झुकणार. दिल्लीच्या तख्तालाही लय भारी. शरद पवार, शरद पवार, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. निकम साहेब तुम आगे बढ़ो, निकम साहेब तुम आगे बढ़ो. हात घुमला वाणी वाजली तुतारी, जनसामान्यांच्या मनात गाजली तुतारी. स्वाभिमानाची ताकद ठरली भारी, गद्दारांना.